सोशल मीडियावरती एक पोस्ट फिरत आहे की केरळचे सुप्रसिद्ध गायक यांनी ख्रिश्चन धर्म सोडून हिंदू धर्म स्वीकारलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला चेक करायचं आहे की ही बातमी खरी आहे का ही बातमी खोटी आहे. तर मी रवी डोईफोडे, आज सकाळी मी 8 वाजता उठलो, मोबाईल घेतला, इंटरनेट चालू केलं आणि व्हॉट्सॲप ओपन केलं. तर त्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये मला एक पोस्ट भेटली. ती अरुण जाधव या माणसाने ती पोस्ट टाकली होती. त्या व्हॉट्सॲप ग्रुपचा त्या पोस्टचा स्क्रीनशॉट तुम्ही इथे पाहू शकता आणि ती पोस्टसुद्धा इथे तुम्ही वाचू शकता. तर पहा याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे. ही पोस्ट बघा सकाळी 4 वाजून 51 मिनिटांनी टाकलेली आहे आणि याच्यामध्ये सांगितलं की केरळ के सुप्रसिद्ध मलयाली फिल्मों के गायक श्री येसुदास जी ने ईसाई धर्म छोड़कर सनातन हिंदू धर्म स्वीकार किया. आपका स्वागत है. सारा मीडिया खामोश है, ज़्यादा से ज़्यादा शेअर करे. वंदे मातरम. जर खरंच येशुदासजींनी हिंदू धर्म जर स्वीकारला असेल तर ती आपण सर्व हिंदूसाठी ही खुशीची गोष्ट आहे की आपल्या धर्मात कोणीतरी येत आहे किंवा मोठे मोठे गायक, मोठे मोठे व्यक्तिमत्व जे भारतातले त्यांना आपला धर्म आवडत आहे आणि ते आपल्या धर्मात येत आहे. कुठलाही धर्म असो, घटनेने त्यांना अधिकार दिलेला आहे की ते त्यांच्या धर्माचा प्रसार करू शकतात, प्रचार करू शकतात. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये चुकीचं काहीच नाही. परंतु आता ही पोस्ट आपल्याला पाहिजे ही कितपत खरी आहे, खोटी आहे. आणि या पोस्टमध्ये असं पण लिहिलेलं आहे की जो मीडिया आहे तो खामोश आहे, म्हणजे मीडिया काही बोलत नाही. याचा अर्थ असं की कोणीतरी हिंदू धर्मात जर आलं तर मीडियाला ते काही चांगलं वाटत नाही आहे, मीडिया दुःखी आहे म्हणून त्याची बातम्या त्या सांगत नाही. तर पहा आता मी गुगलवर टाईप करून पाहतो, तुम्हीसुद्धा टाईप करून पाहू शकता, येसुदास जॉईंट हिंदुझम. बघा आपल्याकडे एक ना बेंगलोर मिररची पोस्ट तुम्हाला इथं दिसेल 7 जुलै 2016ची आणि त्या पोस्टमध्ये लिहिले की Yesudas family denies converting to Hinduism. येसुदासच्या फॅमिलीने हिंदुझममध्ये कन्व्हर्ट झाल्याचं नाकारलेलं आहे. जर पूर्ण आपण पोस्ट वाचली तर ही पोस्ट तुम्ही मी 7 जुलै 2016ची बेंगलोर मिररची बातमी पहा. Prabha Yesudas, wife of singing legend K J. Yesudas, has denied reports that her husband has turned a Hindu. I do not know how this news has come and it's not true, Prabha told a TV channel. She was responding to a statement on BJP MP Subramanian Swamy's Twitter account on Wednesday, hailing Yesudas' decision to return to the religion of his Hindu ancestor. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे बऱ्याच वर्षापासून मंत्री असलेले सुब्रमण्यम स्वामी यांची ही पोस्ट आहे. यांनी हे ट्विटरला पोस्ट केली होती. बघा, सुब्रमण्यम स्वामी फार मोठे आहेत, या देशातले बरेच मंत्री राहिले, जवळपास सगळा देश त्यांना ओळखतो. आणि जे येसुदास जे आहे हे पण मल्याळी भाषेतले खूप मोठे सिंगर आहेत, गायक आहेत आणि जर त्यांना एक जरी फोन केला असता तर त्यांनी सांगितलं असतं की मी हिंदू जॉईन केलं की नाही, परंतु एवढी घाई झालेली असते यांना, यांनी ते ट्विटर करून टाकलं आणि जे खोटं आहे. परंतु याच्या पोस्ट आजसुद्धा सोशल मीडियामध्ये फिरतात की जे चुकीचं आहे. इथे त्यांच्या ज्या धर्मपत्नी आहेत प्रभा येसुदास यांनी ते नाकारलेलं आहे की ही बातमी खोटी आहे आणि ही बातमी कशी स्प्रेड झाली याची मला कल्पना नाही, असं त्यांनी टीव्हीमध्ये सांगितलेलं आहे. तर हे जे BJP आहे आणि जे हिंदू धर्माचं जे ठेका घेतलेले लोक आहेत, हे स्वतःला हिंदू म्हणतात आणि हिंदूचे विरोधातच काम करतात, तर असे लोक हे पोस्ट फॉरवर्ड करण्याचं काम करतात. फॉरवर्ड करण्याचं काम करतात म्हणण्यापेक्षा तयार करण्याचं काम करतात. आणि बरेच सर्वसामान्य नागरिक जसे हे अरुण जाधव आहेत, त्यांनी पोस्ट सोशल मीडियावर टाकून दिली, व्हॉट्सअपवर टाकून दिली, असे बरेच लोक विश्वास ठेवतात आणि त्या पोस्ट टाकून देतात. ठीक आहे, तर अजून एक मी तुम्हाला गोष्ट सांगतो, म्हणजे हा विषय एवढ्यावर संपलेला नाही. तर आपण तामिळनाडू राज्यातली जी ब्राह्मण कम्युनिटी आहे त्यांनी सुद्धा काय पोस्ट केली ते तुम्ही इथे पाहू शकता. तामिळ ब्राह्मण्स कम्युनिटीने सेम पोस्ट इथे शेअर केलेली तुम्ही पाहू शकता. बघा किती खोटी बातमी आहे हे मी तुम्हाला सिद्ध करून इथं दाखवलं, तरीसुद्धा लोक सतत ह्या अशा पोस्ट फॉरवर्ड करत राहतात. आणि बघा अशीच एक मला एक social media through, WhatsApp through एक पोस्ट आली होती की जे हायवेज आहेत आणि हायवेवर जे मुस्लिम हॉटेल आहेत आणि तिथं जर हिंदू माणूस, हिंदू फॅमिली जेवायला गेली तर ते नपुसक होण्याचं त्याच्यात औषध मिसळतात म्हणे, आणि तीसुद्धा बातमी खोटी आहे. तर कृपया अशा खोट्या बातमीला बळी पडू नका, जे खरं आहे ते फॉरवर्ड करा. आणि जर तुम्हाला फॅक्ट चेक करायचं असेल तर तुम्ही गुगल थ्रू फॅक्ट चेक करू शकता. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि अशा खऱ्या व्हिडिओ नागरिकांपर्यंत पोहोचवा. व्हॉट्सअप स्टेटसला ठेवा, ग्रुपवर शेअर करा, फेसबुक, इंस्टाग्राम इथे तुम्ही लिंक पाठवू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.